Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ शेवगाव तालुक्यातील भातकुडगाव येथे जयंत पाटील, सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत जाहीर सभा घेण्यात आली. याप्रसंगी भातकुडगाव, दहीगाव, शहर टाकळी, देवटाकळी आदी खेड्यापाड्यातील नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. याप्रसंगी एजाजभाई काझी, वजीर पठाण, हरीश भारदे, प्रताप काका ढाकणे, संजय नांगरे, सुभाष लांडे, अविनाश मगरे, विद्या गाडेकर, समीर काझी, समद काझी आदी मान्यवर उपस्थित होते. दहा मे रोजी दुपारी एक वाजता सुरू झालेली सभा अडीच वाजता संपन्न झाली. या सभेच्या प्रचारादरम्यान सुप्रिया सुळे आणि मंत्री जयंत पाटील यांचा सत्कार पदाधिकारी आणि मित्रपरिवाराच्या वतीने करण्यात आला. प्रतिनिधी आयाज शेख, Nagar news twenty four, Shevgaon.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.